दरम्यान सध्या बाजारामध्ये सगळ्याच भाज्यांचे दर हे उतरलेले दिसून येत आहेत. नेमकी सध्याची काय स्थिती आहे आपण बघूया. टोमॅटो साठ ते ऐंशी रुपये कॅरेटला आहे आणि वीस किलोच्या या कॅरेटला साठ ते ऐंशी रुपये द्यावे लागतात, म्हणजे चार रुपये किलोने मिळतात. तर सत्तर ते नव्वद रुपये कॅरेट हे कारल्याचा भाव आहे. फ्लॉवरला कॅरेटला शंभर रुपये दहा किलोसाठी द्यावे लागतात, त्यामुळे फ्लॉवरचाही भाव घसरलेले बघतोय आपण. दोडक्याला साठ रुपये कॅरेट, बारा किलोचं हे कॅरेट. त्यासोबतच वांगी ऐंशी रुपये कॅरेट, भेंडी मिळतात शंभर रुपये कॅरेटनी आणि पंधरा किलोच्या गवारीच्या कॅरेटला दीडशे रुपये मोजावे लागतात, म्हणजे दहा रुपये किलोनी गवार मिळते. तर कांद्याला एक क्विंटल करता चारशे ते नऊशे रुपये असा भाव आहे.